जालना जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आपली जमीन परत मिळावी या मागणीसाठी नायबराव गोंडगे नावाच्या शेतकऱ्यानं स्वतःला जमिनीत गाडून अनोखं आंदोलन केलंय. नमस्कार, मी कल्याणी, आपण बघत आहात Sudarshan न्यूज. गोंडगे यांचा गंभीर आरोप आहे, काही लोकांनी डुप्लिकेट नोंदणी करून त्यांच्या वडिलोपार्जित शेतजमिनीचे 7/12 रद्द करून जमीन बेकायदेशीररित्या हडपली. कुटुंबातल्या भोळेपणाचा फायदा घेत सर्वे नंबर बदलून ही संपूर्ण कारवाई केल्याचा त्यांचा दावा आहे. आपले हक्काचे 7/12 परत मिळावे, जमीन पुन्हा आपल्या नावावर व्हावी या मागणीसाठीच त्यांनी स्वतःला जमिनीत गाडत प्रशासनाचे लक्ष वेधले. अधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारल्यानंतर त्यांनी आंदोलन मागे घेतलं, पण मागण्या मान्य न झाल्यास आणखी तीव्र आंदोलनाचा इशारा गोंडगे यांनी दिलाय. ही घटना सध्या संपूर्ण परिसरात चर्चेचा विषय ठरली आहे.
आपली मागणी काय आहे?
आपली मागणी एकच, माझी मूळ 7/12ची जमीन पूर्ण जमीन माझी माझी जमीन नावावर करून देण्यात यावा आणि ज्या अनधिकृत 7/12 बनविलेल्या आहेत त्या पूर्ण रद्द करून त्याच्या ज्या तलाट्याने किंवा इतर अधिकाऱ्याने जे पदाचा गैरवापर घेऊन शिनी या 7/12 बनवल्यात त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावा आणि जे पूर्ण अतिक्रमण झालेले ते माझं ताबडतोब काढून माझी माझी जमीन पूर्ण मला खुली करून देण्यात यावं.
कोणत्या गावाचे तुम्ही?
गेवराई, तालुका, सर्वे नंबर 18.
गट नंबर किती? गट नंबर
हे गट 2 गट पडलेले आहेत, 3.
अच्छा, तुम्ही 2 वर्षापूर्वी
2022 पासून माझे प्रकरण चालू आहे.
याच्या पहिले बी तुम्ही आंदोलन केलं होतं.
त्याच्या आधी खड्डा उपोषण केलेलं आहे मी.
काय म्हणले होते अधिकारी त्यावेळेस?
त्यांनी लेखी दिलं तर 15 दिवसात निकाली काढू म्हणून.
अच्छा,
तर परत त्यांची तलाट्याकडून अहवाल घेताना तलाट्याने चुकीचा अहवाल दिला म्हणून याने मला याच्यात काही नाही म्हणून शिने असं लेखी अहवाल दिला.
जे सत्ताधारी आमदार आहे बबनराव लोणीकर, तुम्ही त्यांच्याकडे बी गेलते, त्यांचं म्हणणं काय?
हा, ते म्हणले तलाट्याला तहसीलदारला यायला सांगू, निकाली काढायला लावू म्हणून यावेळेस.
किती 2 वर्षापूर्वी?
हा, 2 वेळा त्यावेळेस त्याला तलाठी पण त्यावेळेस तहसीलदारच रजेवर गेलेले होते. आता यावेळेस जे तलाठी आले तर याला सांगतील भाऊ भैया लोणीकर साहेब जे आहेत ते मला सहकार्य करते, मला अशी अपेक्षा आहे त्याची.
कोण आहे तुमचा तलाठी?
तलाठी कोण आहे?
तलाठी चिंचोले साहेब, चिंचोले साहेब आहे.
बरं, इथं उदयदादा आले शिवसेना आपल्या शिंदे गटाचे, तर मला वाटेल त्यांच्या माध्यमातून
बर,
समजा तुमची मागणी मान्य नाही झाली, तुम्ही उठणार का नाही?
तुम्ही.
नाही.